सुरू करा सर. हॅलो, सुरू करा, सुरू करा. कसं काय परत येतं का ते आता? चला बघा, नमस्कार <clears throat> नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संधी घटकाबद्दल माहिती अभ्यासणार आहोत. संधी या टॉपिकबद्दल, मग संधी नेमकं काय असतं आणि संधी कशा प्रकारे आपल्याला अभ्यासायच्या, त्या संधी घटकाबद्दल आपण आज पूर्ण माहिती अभ्यासणार आहोत. संधी म्हणजे काय असतं, तर दोन वर्णांचं एकत्रीकरण असतं. संधी म्हणजे साधने किंवा जोडणे असतं. मग संधी नेमकं काय आहे, संधी या शब्दाचं कशा प्रकारे एकत्रीकरण होतं आणि या संधी या घटकावरचे आपण संपूर्ण प्रश्न या ठिकाणी अभ्यासणार आहोत. बघा, आजच्या लेक्चरमध्ये संधी या घटकाचे प्रश्न अभ्यासत असताना संधीवर कशा प्रकारचे प्रश्न आलेले आहेत आपण ते सर्व प्रश्न या लेक्चरमध्ये अभ्यासणार आहोत. बऱ्याच जणांना संधी हा टॉपिक अवघड जातो, पण संधीमध्ये असं अवघड जाण्यासारखं काही नाहीये. मी या ठिकाणी तुम्हाला संधी म्हणजे विग्रहानुसार कशी ओळखायची, प्रकारानुसार संधी हा घटक कशा प्रकारे ओळखायचा हे आपण संपूर्ण या लेक्चरमध्ये अभ्यासणार आहोत. एक दोनच मिनिटांमध्ये बघा आपण आजच्या प्रश्नांच्या सिरीजला सुरू करणार आहोत. सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी स्वागत. बघा, संधी हा घटक आपण संपूर्ण आज या ठिकाणी अभ्यासणार आहोत. संधीबद्दल तुमच्या सर्वांचं पुनश्च एकदा मी या ठिकाणी स्वागत करत आहे. आपण बरेच जण लाईव्ह आहात, सर्वांचं welcome, good morning. बघा, आपण या ठिकाणी संधी या घटकाचा अभ्यास करत असताना मग संधीबद्दल नेमकं कशा प्रकारे प्रश्न येऊ शकतात ते आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. बघा, सर्वप्रथम मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की infinity academy हून आपल्याला तलाठी भरती संदर्भात ऑनलाईन बॅच आहे आणि ते रेकॉर्डेड स्वरूपात असणार आहे. या बॅचची व्हॅलिडिटी आपल्याला 1 वर्ष मिळेल. त्यामध्ये मराठी व्याकरण, इंग्रजी ग्रामर, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान. या बॅचची फीस असणार आहे फक्त नाममात्र 999. यामध्ये बदलत्या शिक्षक परीक्षा पद्धतीनुसार पॅटर्न असेल, PDF notes उपलब्ध असतील, अनलिमिटेड वॉच टाईम आहे आणि 100+ टेस्ट उपलब्ध होणार आहेत. आणि तुम्हाला इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा ॲप हे डाउनलोड करायचं आहे. ओके, नेमकं नेक्स्ट बघूया पुढे. पहिला प्रश्न आता बघा काय आहे, सज्जन या शब्दातील संधीचा प्रकार कोणता? चला लक्ष द्या. सर नेम काय आहे कोणी सांगेल का? कोणतं नाव सांगायचंय? SK. बघा, सज्जन या शब्दाचा संधी प्रकार कोणता येऊ शकतो? आपण सर्वजण लाईव्ह आहात, आपल्या मित्रांना पण लिंक शेअर करा आणि शक्य होईल तेवढं सर्वांनी आपल्या मित्रांपर्यंत हे लिंक पोहोचवत चला. आपण सातत्यानं 11 ते 12 या वेळेमध्ये मराठी व्याकरणाचे संभाव्य प्रश्नांची सिरीज सुरू केलेली आहे आणि ते टॉपिक वाईज घेतोय. सर तुमचं नाव काय? माझं नाव आहे धनराज कोपनर, लातूर. हां बघा या ठिकाणी सज्जन कोणत्या प्रकारची संधी येऊ शकते? बरोबर आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर काय दिलेलं आहे या ठिकाणी, पर्याय क्रमांक किती उत्तर दिलेलं आहे 2, व्यंजन संधी. व्यंजन संधी मग कशा प्रकारे होत असते बघा या ठिकाणी हे सत अधिक जन या शब्दापासून हे संधी होते. संधीमध्ये काय आहे, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण दोघांचं एकत्रीकरण म्हणजे काय असतं, संधी असतं. मग आता पहिल्या शब्दातला शेवटचा वर्ण कोणता आलाय त, आणि दुसऱ्या शब्दातला पहिला वर्ण कोणता आहे ज. मग ज्यावेळेस त च्या पुढे ज होतो, त चा बदल हा ज होतो, मग आपण ह्या ज ला एकत्र केल्यानंतर शब्द तयार होतो सज्जन. या ठिकाणी त ची व्यंजन संधी आहे, त ची व्यंजन संधी आपल्याला सांगता येतं. सर तलाठी ॲड कधीपर्यंत येईल? बघा निश्चित तर नाहीये, पण ऑक्टोबरच्या दुसऱ्या किंवा आठवड्यामध्ये येण्याची शक्यता आहे. ठीक आहे, नेक्स्ट. पूर्वरूप संधीचं उदाहरण ओळखायचं मित्रांनो. आता बघा या ठिकाणी पूर्वरूप संधीचं योग्य उदाहरण आपल्याला काय येऊ शकतं आपल्याला अभ्यासायचंय. पूर्वरूप संधीचे उदाहरण या ठिकाणी कोणतं येणार आहे? चला कमेंट करून सांगू शकता. ब्लर दिसत आहे सर, लई ब्लर दिसायला काहीच नाही, ते लाईट हल्ली, लाईट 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 व्यवस्थित करा, हे लाईट समोरची. चला बघा बरोबर आहे, काय ठिकाणी काय देऊ शकतं याचं उत्तर? बरं ठीक आहे, बऱ्याच जणांचं उत्तर येत आहे पर्याय क्रमांक 3 पूर्वरूप संधीचं उदाहरण.
कोणतं येणार आहे? पर्याय क्रमांक 3. आता बघा पर्याय क्रमांक 3 हे उत्तर कशा प्रकारे बरोबर येऊ शकतं ते आपल्याला अभ्यासायचंय. नाही, लाईटच लावा, ते लाईट व्यवस्थित करा.
तुमच्या ह्याचा प्रकाश तुमच्या मोबाईलचा तुमच्या अंगावर, तोंडावर पडावा.
ओके, बघा बरोबर आहे. उत्तर या ठिकाणी काय येणार आहे? आणखी प्रॉब्लेम होईल. ठीक आहे, चालते चालते. पर्याय क्रमांक किती? 3, खिडकीत. मग शब्द कशा प्रकारे तयार झालाय बघा, खिडकी अधिक आत. इथला पहिल्या शब्दातला शेवटचा वर्ण कोणता आहे? दीर्घई. दुसऱ्या शब्दातला पहिला वर्ण कोणता आलेला आहे सांगा बरं? हे आ. मग या ठिकाणी ईच्या पुढे आ आल्यानंतर दुसरा स्वर लोप पावलाय, पहिला स्वर आपला हा कायम राहिलाय. मग संधी प्रकार होतो म्हणजे आपला पूर्वरूप संधी. घामोळे, हे पहा, घाम अधिक ओळे. पहिल्या शब्दातला शेवटचा अवर्ण अ आणि दुसऱ्या शब्दातला हा ओ, अ लोप पावतो, दुसरा ओ कायम आहे, म्हणजे हे पररूप संधीचं उदाहरण आहे. निस्तेज, नि विसर्ग अधिक तेज, मन विसर्ग अधिक ताप, हे दोन्हीही विसर्ग संधीचे उदाहरण आहेत. विसर्ग संधी या ठिकाणी येतं. ठीक आहे, ओके, नेक्स्ट पुढे बघूया. शीतोष्ण, आत्मउन्नती हे शब्द कोणत्या संधी प्रकारातील येऊ शकतात? चला बघा, कमेंट करायचे, हे कोणत्या संधी प्रकारातील उदाहरणे येणार आहेत सांगू शकता आपण? कोणत्या संधी प्रकारातले हे उदाहरणं आहेत? शीतोष्ण आणि आत्मोन्नती हे शब्द संधीच्या कोणत्या प्रकारातील येतात? चला कमेंट करून सांगू शकता विद्यार्थी मित्रांनो. आपण सर्वजण लाईव्ह आहात, सर्वांचं या ठिकाणी पुनश्च एकदा welcome. शीतोष्ण आणि त्यानंतर आहे तो म्हणजे कोणता आहे आपला? बघा मित्रांनो, उत्तर काय येणार आहे याचं? बरोबर आहे, बऱ्याच जणांचं विद्यार्थ्यांचं म्हणणं येत आहे पर्याय क्रमांक 1. पर्याय क्रमांक 1 स्वर संधीचे उदाहरण आहेत. बरोबर आहे. कशा प्रकारे स्वर संधीचं उदाहरण येतं बघा. पहिला शब्द आहे आपला शीतोष्ण, याचा विग्रह काय होतो बघा मग कशा प्रकारे, शीत अधिक उष्ण. पहिल्या शब्दातला शेवटचा वर्ण अ आणि पुढे हा उ आला, अ च्या पुढे उ आल्यानंतर आपला हा ओ होतो, मग आपला शब्द काय तयार होणार आहे? शीतोष्ण, गुणादेश स्वर संधीचं उदाहरण. आणि या ठिकाणी पाहे आत्म अधिक उन्नती, आत्म अधिक उन्नती, पहिल्या शब्दातला शेवटचा वर्ण अ, पुढे काय आलंय उ, काय होतो ओ, मग शब्द काय तयार होतो आपला आत्मउन्नती. आत्मउन्नती म्हणजे गुणादेश स्वर संधीचे उदाहरण येतात हे सर्व. आणि गुणादेश संधीचं कुठलंही उदाहरण असू द्या, संधी झालेल्या शब्दाला एक मात्रा, एक काना, एक मात्रा किंवा शेवटच्या शब्दावर आपल्या रफार येत असतो. आणि उदाहरण सांगायचं असेल, हे बघा गणेश एक मात्रा आहे, हे बघा शीतोष्ण चंद्रोदय आहे ना. आणि एखादा उदाहरण महर्षी राजर्षी, शेवटच्या शब्दावर रफार असतात. त्यानंतर पुढे बघा निष्पाप या शब्दाची संधी ओळखायची आहे. निष्पाप कुठल्या प्रकारची संधी येऊ शकते? बघा निष्पाप या शब्दाची संधी ओळखत असताना म्हणजे कोणत्या प्रकारे येणार आहे? निश अधिक पाप, नि विसर्ग अधिक पाप, निश अधिक पाप, निश अधिक आप, निश अधिक आप. मग या ठिकाणी योग्य संधी कोणती येऊ शकते बघा आपल्याला ओळखायचं या ठिकाणी. किंवा निष्पाप या शब्दाचा योग्य संधी विग्रह प्रकार कोणता असू शकतो? बरोबर आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं येत आहे पर्याय क्रमांक किती? 2. विसर्ग संधीचं उदाहरण आहे. विसर्गाच्या पाठीमागे जर अ आ सोडून कोणताही स्वर आणि पुढे क ख फ आल्यास विसर्गाचा काय होतो? श होत असतो. मग हे विसर्ग अधिक प, ह्या विसर्गाचा आपला श होणार आहे, मग शब्द तयार होतो निष्पाप. त्यानंतर पुढे बघूया वृक्ष अधिक औदार्य संधीचा प्रकार कोणता असणार आहे? वृक्ष अधिक औदार्य. बघा मित्रांनो वृक्ष अधिक औदार्य कोणत्या प्रकारची संधी येणार आहे? वृक्ष अधिक औदार्य पाहत असताना बरोबर आहे, पर्याय क्रमांक किती उत्तर येत आहे? 2. सर क्लिअर दिसत नाहीये, थोडासा तिथं पावसाचं प्रमाण वाढल्यामुळं त्यामुळे दिसण्यासाठी थोडासा प्रॉब्लेम जाणवत आहे. बघा बरोबर आहे, कोणतं येतं? वृक्ष अधिक औदार्य. वृक्ष या शब्दातला शेवट बघा कशा प्रकारे, वृक्ष या शब्द आणि औदार्य संधी कशा प्रकारे होत आहे? पहिल्या शब्दातला शेवटचा वर्ण अ आणि पुढे काय आलेलं आहे हे औ, अ च्या पुढे औ आल्यानंतर आपला हा औ होतो. औ साठी एक काना दोन मात्रे. वृद्धादेश संधीचं उदाहरण आहे. कोणत्या संधीचं उदाहरण येतं? वृद्धादेश. सर थोडं क्लिअर करा ना. बघा आजचा लेक्चरमध्ये तर हे क्लिअर होऊ शकत नाही, कारण कशा प्रकारे थोडंसं बघा मी काय सांगतोय तुम्हाला की या ठिकाणी संधी फक्त आवाज पोहोचतोय ना आणि प्रश्न दिसतायत ना, या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर देणं अपेक्षित आहे. मग वृक्ष अधिक औदार्य संधी कोणती होते? वृक्ष औदार्य संधी होत असते.
बघा, उल्लंघन या शब्दाची संधी कशा प्रकारे होणार आहे आता? उल्लंघन क्लिअर दिसत नाही हे सर, ह्या लाईट लावता येतील का?
नाही, त्याचा प्रश्न नाही सर.
बघा या ठिकाणी उत्तर उल्लंघन बरोबर आहे. पर्याय क्रमांक उत्तर किती येतंय? 2. उत अधिक लंघन, म्हणजे पहिल्या शब्दातला शेवटचा वर्ण त आणि पुढे काय आलेलं आहे? हे ल आले. मग त च्या पुढे ल आल्यानंतर त चा बदल हा ल होत असतो, म्हणजे शब्द होतो उल्लंघन आहे ना. या ठिकाणी मग आपले हे त चे व्यंजन संधीचं उदाहरण आहे. आन्सर दिसत नाहीये बरोबर. ओके रोहित,
नाही सर, स्क्रीन सर इथं तुम्हाला सांगितलं दाखव.
नाही.
कॅमेरा बरोबर आहे, कॅमेरा.
व्यंजन संधी म्हणजे काय? बघा आता आपल्याला व्यंजन संधीचं उदाहरण ओळखायचंय, कशा प्रकारे येऊ शकतं व्यंजन संधी. व्यंजन संधी बघा, व्यंजन संधीचं योग्य काय आहे उत्तर येऊ शकतं. व्यंजन संधी नेमकं कशाला म्हणायचंय? तो लाईट कोपऱ्यात ठेवला तर बघा बरं सर, कॅमेरा हल्लाय पूर्ण.
लाईटच नाही सर.
एकच मिनिट, काना मात्रे दिसत नाहीयेत. ओके, कॅमेरा सेव्ह करा, 2च मिनिटामध्ये क्लिअर होऊन जाईल. तो लाईट साईडला घ्या सर. हा हा कोपऱ्यात
झूम करायचं
एकदम व्यवस्थित करा त्याला, नाही दिसतच नाही सर काहीच.
दिसत नाही.
1-2 मिनिटामध्ये क्लिअर करतोय. बरोबर आहे. व्यंजन संधीचं उदाहरण कशा स्वरूपामध्ये आपलं येऊ शकतं, आपल्याला अभ्यासायचं ते. कॅमेरा व्यवस्थित करा,
कुठे गेलं?
क्रॉस केलाय, क्रॉस
हां, कुठे गेलं? धरा सर.
नाही. बघा बरोबर आहे. व्यंजन संधी एकत्र येणाऱ्या वर्णातील पहिला वर्ण. मग आता व्यंजन संधी कशा प्रकारे असते बघा, एकत्र येणाऱ्या दोन वर्णामधील पहिला एक वर्ण कोणता असणार आहे याचं उत्तर एक स्वर आणि एक व्यंजन जोडणे म्हणजे काय असतं? व्यंजन संधी. बरोबर आहे. व्यंजन संधी बरोबर आपल्याला काय सांगता येतं बघा, व्यंजन अधिक स्वर किंवा व्यंजन, व्यंजन अधिक व्यंजन किंवा व्यंजन अधिक स्वर बरोबर काय येतं? व्यंजन संधी येत असतं. ठीक आहे, नेक्स्ट पुढे बघूया.
दिसायला का?
निष्कपट या शब्दाची संधी खालीलपैकी पोट शब्दांनी कोणती येऊ शकते? बघा निष्कपट विसर्ग या ठिकाणी उत्तर सांगायचे, विसर्ग संधीचं उदाहरण आहे. थोडंसं आजच्या लेक्चरला प्रॉब्लेम होते, उद्या मात्र पूर्णपणे ते क्लिअर केलं जाईल, कारण आता पूर्णपणे पावसामुळे थोडेसे प्रॉब्लेम झालेले आहेत. हा बघा, निष्कपट या शब्दाची संधी खालीलपैकी कोणती येऊ शकते? बोर्ड नीट करा, साईडला गेला अर्धा दिसतोय. बघा निष्कपट या शब्दाची संधी कोणती येऊ शकते? निष्कपट, बरोबर आहे. नि विसर्ग अधिक कपट, विसर्गाच्या पाठीमागे अ आ सोडून कोणताही वर्ण आणि पुढे जर क च ट त प म्हणजे आपले क ख च छ प हे जर शब्द आले ना तर शब्द काय, संधी काय होते? निष्कपट, म्हणजे विसर्गाचा काय होतो? श होत असतो. ठीक आहे, नेक्स्ट पुढे बघूया. उच्छेद या जोड शब्दातील अचूक शब्द ओळखायचा आहे. उच्छेद, मग या ठिकाणी योग्य उत्तर काय येऊ शकतं बघा उच्छेद या शब्दाचं. हा उत अधिक छेद, म्हणजे या ठिकाणी योग्य उत्तर कोणतं आहे? पर्याय क्रमांक किती? आपण सर्वजण लाईव्ह आहात, पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं स्वागत. बरोबर आहे, याचं उत्तर काय येणार आहे? पर्याय क्रमांक 4, उत अधिक छेद, उच्छेद. कशा प्रकारे संधी होत आहे? उत अधिक छेद. पहिल्या शब्दातला शेवटचा वर्ण कोणता आहे? त. पुढं काय आलेलं आहे? छ. त च्या पुढे छ आल्यास त्याचा काय होतो? च होतो, म्हणून संधी काय होते? उच्छेद. पर्याय क्रमांक 4. म्हणजे आपलं या ठिकाणी कोणत्या संधीचं उदाहरण सांगता येतं आपल्याला? तर हे संधी सांगता येतं आपल्याला की तची व्यंजन संधी आहे. पुढे बघूया, गिरीश या शब्दातील अचूक पोट शब्द कोणता? सोहेलचं म्हणणं आहे सर पोलीस भरतीची ॲड कधी येणार आहे? येईलच बाळा लवकर, ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात अपेक्षित आहे. हा बघा, याचं उत्तर काय येऊ शकतं? गिरी अधिक ईश. काही जणांचं म्हणणं आहे पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे, कारण एक लक्षात घ्या, पहिल्या शब्दातला वर्ण म्हणजे संस्कृत शब्दाची संधी असते. पहिल्या शब्दातला शेवटचा वर्ण ई आणि दुसऱ्या शब्दातला पहिला वर्ण ई एकत्र केल्यानंतर दीर्घ ई येतं, मग शब्द तयार होतो गिरीश. म्हणजे आपलं या ठिकाणी सजातीय स्वर संधीचं उदाहरण आहे. सजातीय स्वर संधी, कोणती संधी सांगता येते? सजातीय स्वर संधी.
आणि सजातीय स्वर संधीचे मी काही उदाहरणं सांगतो बघा. हे विद्यालय, विद्या अधिक आलय, किंवा आता आपण एखादा दुसरा शब्द घेतो हे कवीश्वर, किंवा मी शब्द लिहिला आहे गुरुपदेश. आता सजातीय स्वर संधी कशी ओळखायची असते बघा, सोपा पर्याय आहे. संधी झालेल्या शब्दामध्ये काना, संधी झालेल्या शब्दाला काना किंवा दुसरी वेलांटी, दुसरी वेलांटी किंवा दुसरा उकार असतो, दुसरा उकार जर आलं तर आपल्याला या ठिकाणी सजातीय स्वर संधी सांगता येतं उत्तर याचं. ठीक आहे, नेक्स्ट पुढे बघूया. अत्यंत या शब्दाचा संधी विग्रह. अत्यंत कुठल्या प्रकारची संधी सांगता येईल आपल्याला? चला सांगा बरं, अत्यंत कोणत्या प्रकारच्या संधीचं उदाहरण आहे? अत्यंत या ठिकाणी अति अधिक, अत्य अधिक अंत, अति अधिक अंत, उत्तर काय येऊ शकतं? डाग पडला कॅमेऱ्यात. हा, मध्येच पाणी गेले त्याच्यात. पाणी म्हणजे पाण्याचं ते बाष्प आहे का ते जमा झाले त्याच्यामध्ये, पाणी खाली आल्यामुळे स्टुडिओत. ठीक आहे, बघा उत्तर काय येऊ शकतं? बरोबर आहे, पर्याय क्रमांक किती? 3 उत्तर बरोबर आहे. मग यातला पहिल्या बघा अति अधिक अंत कशा प्रकारे संधी झाल्या बाळांनो? पहिल्या शब्दातला शेवटचा वर्ण कोणता आहे? रस्वई. पुढे काय आलेलं आहे? हे अ आलंय. मग आता एक लक्षात घ्या, ईच्या पुढे विजातीय स्वर आल्यास काय होतो? य. मग शब्द काय तयार होणार आहे? अत्यंत. मग आपल्याला ह्याच प्रमाणे सांगता येते बघा, परी अधिक आवरण. पहिल्या शब्दातला शेवटचा वर्ण कोणता आहे? ई. पुढे काय आलंय? आ. ईच्या पुढे विजातीय स्वर आला, हा य झालं, मग शब्द तयार होतो पर्यावरण. संधी प्रकार येतो यणादेश स्वर संधी. कोणता असणार आहे? यणादेश स्वर संधी. आणि यणादेश स्वर संधी ओळखायची असेल तर य र ल व हे अक्षर आपले जोड अक्षर म्हणून त्यामध्ये येत असतात. ठीक आहे, नेक्स्ट पुढे बघूया. तट्टिका या संधीचा विग्रह कोणता? बघा एक लक्षात घ्या, एक थोडंसं लेक्चर अस्पष्ट दिसत असताना सुद्धा आपण एवढे जण लाईव्ह आहात, त्याबद्दल तुमच्या सर्वांचं पुनश्च एकदा मी स्वागत करतोय. बघा तट्टिका या संधीचा विग्रह काय येऊ शकतो? तत् अधिक टीका म्हणजे योग्य शब्द विग्रह काय? बरोबर आहे. पर्याय क्रमांक किती सांगताय तुम्ही? 3. काय तर पर्याय क्रमांक 3 तट्टिका. कशा प्रकारे? तर हे तत् अधिक टीका, तची व्यंजन संधी आहे, तच्या पुढे ट आल्यास तचा बदल हा ट होत असतो, मग शब्द येतो हा आपला तट्टिका. तची व्यंजन संधी सांगता येते.
नेक्स्ट पुढे बघूया. चंद्रोदय या जोड शब्दात एकत्र येणारे स्वर व स्वर संधी बनलेला वर्ण कोणता? चंद्रोदय. चला सांगायचे बघा योग्य उत्तर काय येऊ शकतं? चंद्रोदय या शब्दाची योग्य संधी. बरोबर आहे. बऱ्याच जणांचं म्हणणं काय येत आहे? पर्याय क्रमांक किती? 3. बरोबर आहे, पर्याय क्रमांक 3च येतं. चंद्रोदय कशा प्रकारे? तर चंद्र अधिक उदय, पहिल्या शब्दातला शेवटचा वर्ण अ आणि पुढे काय आलंय? उ. अ च्या पुढे उ आल्यास काय होतो? ओ. मग शब्द काय तयार झालेला आहे आपला? चंद्रोदय. आणि संधी प्रकार विचारला तर हा येतो गुणादेश. कुठला आहे? गुणादेश स्वर संधीचं उदाहरण येतं. ठीक आहे, नेक्स्ट पुढे बघूया. गणेश हा शब्द कोणत्या संधीचं उदाहरण आहे? गणेश संधी प्रकार कोणता येऊ शकतो गणेश या शब्दाचा? चला कमेंट करा. बरोबर आहे, पर्याय क्रमांक किती? उत्तर. सर कॅमेरा क्लीन करा, कॅमेऱ्यामध्ये थोडंसं पाणी जास्त झाल्यामुळे तो लेन्सला कॅमेऱ्याचा प्रॉब्लेम झालाय, तो आज क्लिअर करून घेतो. ठीक आहे, पुढे बघा. गणेश बरोबर आहे, पर्याय क्रमांक 1 स्वर संधी येतं. कशा प्रकारे? गण अधिक ईश, पहिल्या शब्दातला शेवटचा वर्ण अ आणि पुढे काय आलेला आहे? ई. अ च्या पुढे ई आल्यास काय होतो आपला? हा ए होतो. मग ए साठी एक मात्रा देतो, शब्द होतो गणेश. हा सुद्धा गुणादेश स्वर संधीचंच उदाहरण सांगता येतं. गुणादेश स्वर संधीमध्ये अ अधिक अ च्या पुढे ऱ्हस्व ई दीर्घ ई आलं तर ए होतो. अ च्या पुढे म्हणजे अ किंवा आ च्या पुढे ऱ्हस्व उ किंवा दीर्घ उ आला की ओ होतो. आणि अ किंवा आ याच्या पुढे जर रू आला तर काय होतो? अर होत असतो. पुढे बघा, खालील शब्द कोणत्या संधीचं उदाहरण आहे? शरदकाल. शरदकाल कोणत्या संधीचं उदाहरण येऊ शकतं? बघा बरं, शरदकाल संधी प्रकार. मी तुम्हाला आता हे संधी कशा प्रकारे ओळखायची अगदी योग्य प्रकारे सांगून देईल. शरदकाल कुठल्या संधीचं उदाहरण आहे?
शरदकाल बरोबर आहे. काही जणांचं म्हणणं आहे पर्याय क्रमांक 2 रोहित बरोबर आहे. किती येतं? पर्याय क्रमांक 2 व्यंजन संधी. कशा प्रकारे बघा, हे शरतकाल, मग आता संधी कशी होते असते? हे शरद अधिक काल, पहिल्या शब्दातला शेवटचा वर्ण द आणि पुढे काय आले? कठोर व्यंजन क. मग पहिल्या पदाच्या शेवटी मृदू व्यंजन म्हणजे कोणतंही व्यंजन आलं आणि पुढे कठोर व्यंजन आल्यास पहिल्या पदाच्या जागी त्याच वर्गातलं पहिलं अक्षर येतं हे त. मग शब्द काय तयार होतो? शरदकाल. आणि आपली हे संधी आहे प्रथम रूप व्यंजन संधी. कोणती येते? प्रथम रूप व्यंजन संधीचं उदाहरण आहे. आणि प्रथम रूप व्यंजन संधी ओळखत असताना कधीही लक्षात ठेवा, प्रथम रूप व्यंजन संधीमध्ये क, च, ट, त, प हे आपले वर्ण जोडाक्षर म्हणून येतात. क, च, ट, त, प हे जोडाक्षर येतात. नेक्स्ट, पुढीलपैकी कोणता शब्द विसर्ग उकार संधीचं उदाहरण आहे? पुढीलपैकी कोणता शब्द विसर्ग उकार संधीचे उदाहरण आहे? आत्ता थोडंसं क्लिअर दिसत आहे का? ब्राईटनेस वाढवा थोडा आता.
वाढवलं.
नाही, आता वाढवा, आता झालं क्लिअर. ब्राईट थोडं करा.
हां, थोडी AC लावल्यामुळं ACचा फॉर्म्युला,
झालं झालं, हां ठीक आहे, आत्ता क्लिअर दिसत आहे, झालंय क्लिअर. थोडं ब्राईट वाढवा आता. बघा या ठिकाणी उत्तर काय येणार आहे? बरोबर आहे, विसर्ग उकार संधीचं उदाहरण. विसर्ग उकार संधीचे उदाहरण. बर ठीक आहे, बऱ्याच जणांना या ठिकाणी लक्षात येत नाही विसर्ग संधीचं उदाहरण कोणतं आहे ते.
AC clear केलं फॉर्म्युला.
बरोबर आहे. पर्याय क्रमांक किती सांगताय तुम्ही? याचं उत्तर येतं रे बाळांनो पर्याय क्रमांक 4 यशोधन. यशोधन कशा प्रकारे सांगतो आता बघा, हे यश विसर्ग अधिक धन, पहिल्या शब्दाच्या शेवटी विसर्गाच्या पाठीमागे अ आल्यास आणि विसर्गाच्या पुढे मृदू वर्ण आल्यास ह्या विसर्गाचा उ होतो आणि ह्या अ अधिक उ एकत्र केल्यानंतर हा ओ होतो आणि श चा हाचा याच्याशी संयोग होऊन शब्द तयार होतो यशोधन. विसर्ग संधीचं उदाहरण आहे. आणि हे उच्छेद, उत अधिक छेद, या ठिकाणी हे तची व्यंजन संधी येते. सत अधिक जन हे सुद्धा तृतीय म्हणजे तच्या व्यंजन संधीचं, उत अधिक लंघन हे सुद्धा तची व्यंजन संधी आहे, म्हणजे उत्तर येतं यशोधन.
ठीक आहे, नेक्स्ट पुढे बघूया. मनवंतर या जोड शब्दाची संधी विग्रह ओळखायचा आहे. कोणता येतो? मनवंतर. बघा मित्रांनो, सांगू शकता मनवंतर कुठल्या प्रकारची संधी आहे? मनवंतर बरोबर आहे, बऱ्याच जणांचं उत्तर येत आहे पर्याय क्रमांक 3, मनु अधिक अंतर. कशा प्रकारे बघा मी संधी विग्रह सांगतो. हे मनु अधिक अंतर, पहिल्या शब्दातला शेवटचा वर्ण कोणता आहे? उ. पुढे काय आलेला आहे? हे अ. मग ह्या ऊचा काय होतो? ऊच्या पुढे विजातीय